लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या प्रमुख उपस्थित मंगळवार दिनांक चौदा मे रोजी वाखाण रोड, कराड येथे महासत्संग सोहळा संपन्न झाला. कृष्णामाईच्या आणि कोयनामाईच्या संगमाने पावन झालेल्या कराड भूमी सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे गेले बरेच दिवस झाले कराड शहरात पावसाचे वातावरण होत होते, मात्र पाऊस पडतच नव्हता. पण गुरुमाऊलींचे चरण कराडला स्पर्श होताच पावसाच्या सरी देखील बरसायला लागल्या. दरम्यान बालसंस्कार विभाग, कृषी विभाग, आरोग्य व आयुर्वेदिक विभाग, मराठी अस्मिता आणि मराठी संस्कृती, वास्तुशास्त्र विभाग असे अनेक विभाग यावेळी कार्यरत होत होते. मोठ्या गर्दीच्या माहोलात हा सोहळा संपन्न झाला. Shravani Chavan, S K crime news, Karad.
Rajeshwari आई साहेब. श्री
महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या तीस चाळीस वर्षात जे स्वामींचं कार्य वाड्या वस्त्यागणिक तळागाळात पोचवण्याचं हे मार्गदर्शनात खरं तर आमची भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी आज तगायत जिवंत आणि समृद्ध केलेली आहे. आणि या समय निवडून पावसाचा अंदाज घेऊन आपण पुन्हा एकदा असाच उपक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या पटांगणामध्ये आपण योग्य त्या तारखेला नक्की येऊ आणि राहिलेली जी भूक अपूर्ण आहे अनेक वर्षाची, ती निश्चितपणे आपणाला पूर्ण करता येईल यात दुमत नाही. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, परंतु शुभेच्छा देतो की आपल्या हातून आपल्या जिल्ह्यामध्ये हे स्वामींचं कार्य अधिक गतिमान हो, उभयतांच्या साऱ्या समस्यांचं निवारण हो आणि आपणाला स्वामींचा आशीर्वाद सुख धारिष्ट ठेवलं याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.